चला तर मंडळी, रात्रीच्या जेवणासाठी झणझणीत रश्श्यातील चकोल्या बनवूयात. त्यासाठी कुकरमध्ये मुगाची डाळ घेऊन स्वच्छ धुवून यामध्ये तेल आणि हळद घालून शिजवून घ्यायचे. परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन, हळद, तिखट, ओवा, मीठ, तेल घालून लागेल तसं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचे. तेल लावून पुन्हा चांगलं मळून दहा मिनिटासाठी मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरं, कोथिंबीर, कढीपत्त्याची पाने, लसूण आणि ओलं खोबरं घेऊन याचं एक वाटण तयार करायचं. तोपर्यंत पीठ मुरलं गेलं. याच्यातील एक गोळा काढून घ्यायचा. थोडं तेल लावून याची अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. आवडीप्रमाणे कट लावून घ्यायचे. तयार चकोल्या एका ताटामध्ये काढून ठेवायच्या. सर्व चकोल्या याचप्रमाणे बनवून घ्यायच्या. गरम तेलावर मोहरी, जिरं, कढीपत्ता तयार वाटण घालून थोडा वेळ परतून घेतलं. मसाले परतल्यावर यामध्ये हळद आणि कांदा लसूण मसाला घालायचा. तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. यावर शिजवलेली डाळ घालायची, गरजेनुसार पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं. चांगली उकळी आली की यामध्ये तयार चकोल्या सोडून द्यायच्या. चांगलं शिजवून घ्यायचं, वरून कोथिंबीर घालायची आणि आवडीचा पापड आणि लिंबूसोबत सर्व करा. खूप भारी लागतात, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.